शिवसेनेच्या वतीने माजी मंत्री स्वर्गीय अनिल राठोड यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आय टी आय महाविद्यालयाजवळील शिवसेनेच्या मध्यवर्ती जिल्हा कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात स्वर्गीय अनिल राठोड अमर रहाच्या घोषणा देण्यात आल्या यावेळी शहर प्रमुख दिलीप सातपुते कल्याणचे नगरसेवक दिलीप गायकवाड युवासेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे आकाश कातोरे युवासेनेचे शहर प्रमुख पहलवान महेश लोंडे नंदू बोरुडे महेश देवकर सचिन ठोंबरे सुनील लाल बोंद्रे रवींद्र लाल बोंद्रे संजय छजलाने मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओंकार शिंदे रोहित पाथरकर अजित दळवी सागर गलांडे स्वप्नील भरड राहुल गायकवाड अक्षय ठाणगे रामा ठोंबे प्रल्हाद जोशी आदी सह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते माझे आमदार माजी मंत्री आणि नगर शहराचे भाग्यगृतवासी अनिल भैया राठोड यांची जयंती ती जयंती अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे भैया आणि शिवसेना हे एक वेगळं नातं नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी चीवसे छोटंसं गोष्ट भैयाने लावलं होतं त्याचा वटवृक्ष आज झालेला आहे भाये, भैया भैयांचे जे विचार हिंदुत्वाचे जे विचार होते त्या विचारावर आम चालणारे आम्ही सर्व आहोत भैयांनी जे शिवसेना नगर शहरात वाढवली रुजवली त्यांनी जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीवरच आमचं पुढचं काम चालू आहे अनिल भैया राठोड यांचे विचारच नगर शहराला फक्त तारू शकतात म्हणून आज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी जयंती साजरी करतात लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवावाड़ा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा